या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सध्या भारत पाक तणावामुळे देशभरात भीतीचे वातावरण पसरले असून सुरक्षा व्यवस्थेतही वाढ करण्यात आली आहे. अशातच जळगाव रेल्वे स्थानक परिसरात बेवारस स्थितीत आढळलेल्या एका कारमधून टिकटिक आवाज येत असल्यामुळे एकच खळबळ उडाली. काही नागरिकांना बॉम्ब असल्याचा संशय आल्यामुळे त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने अलर्ट मोडवर येत कारची तपासणी केली. दरम्यान कारमध्ये कुठलीही संशयास्पद वस्तू आढळून न आल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. जळगाव रेल्वे स्थानक परिसरात बेवारस स्थितीत आढळलेल्या एका कारमधून टिकटिक असा आवाज येत होता. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली. काही नागरिकांना बॉम्ब असल्याचा संशय आला. त्यामुळे त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस आणि बॉम्ब शोधक पथक तातडीने अलर्ट मोडवर येत कारची तपासणी केली. दरम्यान तांत्रिक कारणामुळे कारमध्ये बीपचा आवाज आल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला असून ही कार एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. तसेच नो पार्किंगमध्ये कार उभी केल्याप्रकरणी रेल्वे सुरक्षा बलाच्या वतीने दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहितीही पोलिसांनी दिली.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.